सत्तावीस मे दोन हजार एकवीस, दुबई, संयुक्त अरब अमिराती. Supreme blockchain conference.
जगात सुमारे एकशे पन्नास दशलक्ष लोक क्रिप्टोकरन्सी वापरतात.
ते फक्त गणित आहे का? ते फक्त संवाद साधण्याचा एक मार्ग आहे का? आणि तुम्हाला वाटतं की सरकार ते थांबवणार आहे, बरोबर?
क्रिप्टो उद्योगातील नेते, शेख, वित्त जगातील अधिकृत लोक. युमीबद्दल शासकीय नियमनाच्या पातळीवर चर्चा झाली. पेमेंट सिस्टीममध्ये एकत्रीकरणाच्या शक्यता विचारात घेतल्या गेल्या.
हे कोणती समस्या सोडवतं आणि हे लोकांचे जीवन अधिक चांगले करेल का?
ब्लॉकचेन इकोसिस्टमच्या विकासासाठी मजबूत पाया घातला गेला.
आम्हाला आमची तंत्रज्ञान पूर्णपणे पारदर्शक आणि सुरक्षित बनवायचं आहे, हे आमचं ध्येय आहे. आम्ही कमिशन्स पूर्णपणे शून्यावर आणल्या आहे. माझ्या मते आम्ही कदाचित सर्वात हिरवे, म्हणजेच पर्यावरणपूरक ब्लॉकचेन असू शकतो.
हे व्यक्तींना आपल्या घातक आर्थिक व्यवस्थेपासून वाचवण्यासाठी आहे, अशी आर्थिक व्यवस्था जी गरीब आणि मध्यमवर्गाकडून श्रीमंतांकडे संपत्ती हस्तांतरित करते.
जेणेकरून आपण एक चांगली दुनिया उभारू शकू. जणू काही जुनी व्यवस्था आता पर्यायच उरलेला नाही, तिला अपग्रेड व्हावंच लागेल.